पण माझ्या बाबतीत जी घटना घडली आहे ती दिवसा घडलेली घटना आहे आणि ती पण अशी म्हणजे 12च्या ठोक्याला किंवा 12 वाजता त्यावेळीच अशी घडलेली आहे. आणि ती घटना सांगायची झाली तर एकदम म्हणजे रिअल अशी किंवा त्याच्यात फसवणुकीचं काही नाही. मी स्वतः ते म्हणजे त्याचा अनुभव घेतलेला आहे आणि ती मी घटना सांगतोय. म्हणजे तो दिवस एक गवळदेव म्हणून त्या दिवशी म्हणजे तो कार्यक्रम, गवळदेव म्हणजे तो देवाचा कार्यक्रम, थोडक्यात त्याला वनभोजन पण म्हणू शकतो, कारण ते काय असं घरात किंवा हॉटेल किंवा म्हणजे अशा ठिकाणी म्हणजे तो कार्यक्रम केला जात नाही. गवळदेव म्हणजे तो जंगलात किंवा शेतात वगैरे अशा ठिकाणी, म्हणजे तो थोडक्यात म्हणजे जंगल किंवा म्हणा शेत म्हणा किंवा काय डोंगर किंवा अशा ठिकाणीच तो कार्यक्रम केला जातो. आणि तो देव असतो गवळदेव म्हणून. थोडक्यात तो काहीतरी असं ते पूर्वीच्या काही सांगत गुराख्यांचा देव म्हणजे तो गुरा ज्यावेळी पूर्वी डोंगरात वगैरे घेऊन जायचे, ते वाघ वगैरे असायचे, त्यांच्यापासून ते संरक्षण करायचं म्हणून ते एक ते म्हणजे एक वर्षातनं एक दिवस तो कार्यक्रम तो पार पडतात. म्हणजे तो कार्यक्रम म्हणजे ज्यावेळी कसं ते गावकर मंडळी असते, तो कार्यक्रम ज्यावेळी करायचा आहे त्यावेळी तर म्हणजे शक्यतो दिवाळी ते देवदिवाळी, म्हणजे मोठी दिवाळी आणि ती लहान दिवाळी बोलतात इकडे गावी, त्याच्या आतमध्ये करायचा असतो साधारण. आणि त्यावेळी तुम्ही म्हणजे तारीख ठरवली जाते, म्हणजे ते अशीच नाही म्हणजे अमुक तारखेलाच कार्यक्रम करतात असं नाही, म्हणजे त्या देवदिवाळीच्या अगोदर दिवाळी चालू होते आणि ते देवदिवाळीच्या अगोदर तो कार्यक्रम करायला पाहिजे, त्याच्यानंतर करत नाही. म्हणजे तो गवळदेवाचा कार्यक्रम असतो तो. आणि त्या म्हणजे ते काय तारीख वगैरे ठरवली म्हणजे झाली आता या घटनेला एक 5-6 किंवा अधिक म्हणजे झाली, पण ती घटना मात्र रिअल घडलेली घटना आहे. त्या दिवशी ते तारीख वगैरे ठरवलं, सगळं काय झालं. तर म्हणजे गवळदेव करायचं झालं तर मग सगळ्यांकडनं प्रत्येक घराकडनं आहे तांदूळ किंवा नारळ काय असेल ते काय देत किंवा पैसे प्रत्येक घरातनं बसवतात, तांदूळ नारळ सोयीचे काय देईल तो. आणि झालं, तो दिवस उजाडला गवळदेवाचा. त्या दिवशी आम्ही असे डोंगरात म्हणजे आमच्या इकडचा गवळदेव म्हणजे एकदम डोंगरात आहे, काही काही ठिकाणी आमच्या इकडे आजूबाजूला आहे पण तो मळ्यात आहे, म्हणजे शेतात बोलतो तसं. त्या दिवशीचा दिवस तो उजाडला. त्या दिवशी सकाळी सगळे एकत्र जमले आणि मग ते सगळं भांडी वगैरे ते लाकडं काय वरती पण भेटतात, ते डोंगरातच तिथलीच जमा केलेली.
काय असं म्हणजे तांदूळ बाजार वगैरे जे काय घेऊन, म्हणजे सगळं सामान, टोप वगैरे सगळेजण जो कोणी टोप घेऊन गेला किंवा तांदूळ घेऊन गेले कोण कोण हे पत्रावळी नाही, पण ते हे करत पत्रावळीच्या बदली पूर्वी हे करायची केळीची पानं, आता हे पत्रावळी वगैरे, तर केळीची पानं कोण किंवा काय जे साहित्य लागेल ज्याला जमतंय तसं तो घेऊन जायचं. त्याच्यानंतर काय होतं, पाणी तिथे महत्त्वाचं आहे. पाणी पाणी इथून ते डोंगरात घेऊन जायचं होतं. पाणी नाही म्हटलं तरी एक 3-1 किलोमीटर वगैरे साधारण अंतर होईल ते. 2 किलोमीटरच्या वरच, 2 ते 3 किलोमीटर तरी साधारण अंतर होईल. आणि त्यावेळी गवळदेवाला जायचं म्हणजे ते पांडवांच्या काळात, म्हणजे त्यावेळी सांगायचे, म्हणजे त्यांनी ती वाट बांधलेली होती. म्हणजे मोठे असे दगड असायचे, त्यांचे ते पायरी बोलतात ना, म्हणजे आपल्या भाषेत ते पावंडी वगैरे, तसे ते पायऱ्या होते. आणि ते पण असे किंवा इझी नव्हते की पटकन चढून जाऊ शकत, असे वाकडे तिकडे उंच सकल आणि वर असे उंच उंच होते. ते पण पार करतेवेळी म्हणजे त्यावेळी कसं आलं, काही काही जण त्या सगळं सामान घेऊन जायचे. आम्ही माझ्या बाबतीत ज्यावेळी घटना घडली, मी त्यावेळी कसं होतं, पाण्याचं मेन प्रश्न असतो तिथे, बाकीचं काय एवढं नाही, पाणी तिथे खूप लागतं. त्यावेळी काही नळ किंवा असं काय तिथे साधन नव्हतं. तर मग पाणी आम्ही काहीतरी एक 4-5 जण काहीतरी होतो, एक हंडा आणि एक कळशी घेऊन, म्हणजे इथे आता विहिरीवरनं भरून नेलं खालून की मध्ये थांबायचं, कारण ते पूर्ण तर नेऊ शकत नाही ना. आणि पायऱ्या पण असे होतं की ह्या आपल्या घराच्या पायऱ्याच्या मला वाटतं त्याची हाईट अशी असेल ना, म्हणजे एवढी हाईट उंच होती की म्हणजे बिंदास चालू शकत नव्हते. म्हणजे वाकड्या तिकडं, परत त्याच्यात ते खड्डे, ते दगड सरकला तर परत सगळं ते बघून, ते परत साईडला झाडं, जंगल हे सगळं बघून हे करा म्हणजे जायला पाहिजे चढून. तर झालं का, आम्ही 4-5 जण होतो. पाण्याचा मेन प्रश्न होता. पाणी घेऊन आम्ही गेलो. त्यावेळी मला वाटतं 2-3 किलोमीटर जायचं, पाणी द्यायचं, परत घेऊन परत खाली यायचं, ते हंडा आणि कळशी असेल ते. म्हणजे असे 4-5 फेऱ्या माराव्या लागतात. मी त्यावेळी 4-5 फेऱ्या काहीतरी मारल्या त्यावेळी. आणि नंतर मग कसं ते पाणी वगैरे नेऊन दिलं ना, काय त्यावेळी आम्ही कसं तेवढं आमचं म्हणजे वय पण कमी असल्यामुळे ना, ते फक्त पाणी दिलं आणि नेऊन, आणि पाणी दिलं आणि नंतर म्हटलं जेवणाला तर काय वेळ आहे, बाकीचे इतर काय मदत करणारे होते ना, कांदा किंवा डाळ बी असं काय काय वडे वगैरे असतात सगळं तिथे सगळं. म्हणजे नाही म्हटलं तरी एक भात, डाळ, भोपळ्याची भाजी, बटाट्याची भाजी, नंतर वाटाण्याची उसळ, ताक असतं, त्याशिवाय भजी, जिलेबी असे म्हणजे काय काय प्रकार असतात.
ते झालं म्हटलं तर, कारण आम्ही पाणी, पहिलं पाण्याचा प्रश्न होता, पाणी नेऊन दिलं आम्ही. नंतर मग काय झालं, आम्हाला काय बाकी एवढं काय आम्हाला त्यावेळी एवढं म्हणजे असं किंवा कांदा वगैरे हे कर, मिरची वगैरे तसे काय मदत करण्या म्हणजे तेवढं हे नव्हतं, एक म्हणजे करू शकत नाही. आणि त्यावेळी वय कसं आमचं खेळायचं किंवा असं म्हणजे हे फिरायचं वगैरे असंच होतं. आणि त्यावेळेला साधारण मग आम्ही पाणी घेऊन नेऊन दिलं आणि माझ्याबरोबर 4-5 जण होते. त्यांनी मग आम्ही काय ठरवलं, आम्हाला त्यावेळी म्हणजे कसं गवळदेवाला गेलो की ना, तर मोरपिसं वगैरे, मोरपिसासाठी आम्ही जास्त हे करायचो, फिरायचो. कारण ती जास्त म्हणजे ते हे म्हणजे मिळतील ना ते, ती म्हणजे कशी जमा करायची किंवा कुठे असतील ना ते पूर्ण आम्ही ते डोंगर पण तिथे शोधायचं. म्हणजे कसं जेवण जोपर्यंत होत नाही प्रसाद महाप्रसाद तिथे, तोपर्यंत आम्ही म्हणजे तो वाघ पळवायचा असतो गवळदेवाचं जेवण झालं की नाही, की तिथे मग ते वाघ पळवतात. वाघ पळवायचं म्हणजे तो वाघ पळवतात म्हणजे थोडक्यात काय करतात, तिथे ते एक माणूस असतो म्हणजे आपल्यापैकीच, त्यालाच एखाद्याला हे करतात, म्हणजे त्याच्या अंगाला राख वगैरे फासून अशी हळद काढून म्हणजे थोडक्यात ते वाघासारखं हे करून असं ते पट्टे काढून अंगावर वगैरे इकडे हातावर पायावर वगैरे असं थोडं हे करून त्याला ते तयार करतात. पण ते कधी सगळं झालं, जेवण वगैरे झालं की मग त्या वाघाला काय करतात, तो जे झालं जेवण पहिल्या आधी वाघाला हे करणार, एका बाजूला बाहेर नेऊन तिथे पान ठेवणार सगळं. ते एक वडा असतो, तो मोठा वडा फक्त त्या वाघासाठी एक करतात आणि तो वाघाने बाकी जेवायचंच आणि तो फक्त अर्ध चंद्राकृती करायचा आणि त्याच्यानंतर त्याने तो पळायचा तिथून, तो तोंडात घेऊन. पण त्याच्या तो सहज पळू शकत नव्हता, कारण कसं आजूबाजूला सगळे ते काटकं घेऊन कोण गोवर किंवा शीन वगैरे असं काहीतरी घेऊन तिथे म्हणजे साईडला असतात ते. तो तो भाग झाला नंतरचा. पण त्याच्या अगोदर जी माझ्या बाबतीत जी घटना घडली, म्हणजे आम्ही पाणी नेऊन दिलं, त्याच्यानंतर माझे मित्र होते, ते बोलले की बाकीचे काय काय जण ते खेळत होते, मग ते क्रिकेटने खेळत होते काही जण, काही जण पत्त्यानी खेळत होते, काही जण असंच टाइमपास करत होते, काही जण इकडे तिकडे म्हणजे असे फिरायला जात होते. तर मग आमचं ठरलं की आम्ही जायचं मोरपिसं आणायची. आणि त्यावेळी होसोळी पण, होसोळी म्हणजे ते एक म्हणजे खायचं ते हे आहे, म्हणजे असं फळ आहे, ते छोटंसं असतं, काळं असतं. तर ते फळ म्हणजे त्यावेळी आम्हाला होसोळी म्हणजे खूप म्हणजे असं हे वाटायचं होसोळी. आणि त्या टायमिंगला ती म्हणजे कशी ती पावसात ती असतात, म्हणजे धरतात ती, आणि असं साधारण ते दिवाळी म्हणजे दिवाळीच्या आसपास ती पिकतात. त्यावेळी मग काय केलं आम्ही, होसोळी काढायला गेलो.
ओसोळी काढायला गेलो तर माझ्याबरोबर जेवढे होते 4-5 जण, जास्त नव्हते, म्हणजे 4-5 जण मित्र होते. तर आम्ही ओसोळी काढता काढता म्हटलं म्हणजे इकडे ओसोळी नव्हती, म्हणजे पुढे बघायला गेलो. ते काय प्रत्येक ठिकाणी असतात अशी नाही, जिथे मिळेल तिथे आम्ही घुसलो. आणि जिथे घुसलो त्यावेळी कसं झाडी वगैरे असायची, ती काय अशी म्हणजे सहज कुठे पण नाही ना, म्हणजे झाडी वगैरे होती, त्या झाडीत आम्ही सगळे घुसलो. घुसलो तर काय झालं, माझ्याबरोबर ओसोळी काढतायत, बोलतायत, सगळे गंमत मजा मस्ती जे काय असेल ते कॉमेडी काय हसणं विसणं सगळं चालू. ते झालं तर मग थोड्या वेळाने कसं मी बोललो ना, 12च्या ठोक्याला, म्हणजे दिवसाची वेळ, 12च्या ठोक्याला साधारण म्हणजे 12च वाजलेले असणार, कारण तो सूर्य डोक्यावर म्हणजे आलेला आहे, म्हणजे ते साधारण ते 12 वाजले. आणि काय झालं, माझ्याबरोबर जे मित्र होते ते ओसोळी काढतायत, झालं सगळं कॉमेडी वगैरे सगळे काय असं हसत म्हणजे हसत वगैरे खेळत सगळे हे करतोय, काढतोय ओसोळी, कोण ते मोरपीस बघतोय, शो मिळते का बघतोय. आणि माझ्यावर जो ओसोळी काढणारे मित्र होते, आणि मला थोड्या वेळाने म्हणजे असं शांत वाटलं. म्हटलं एवढं शांत बोलणारे माझ्यावर कोण बोलत नाही, आवाज वगैरे येत नाही. आणि म्हणजे हा कुठेतरी मला भास झाला. भास झाला आणि मी इकडे तिकडे बघतो तर कोण दिसायलाच कबूल नाही. तरी पण म्हटलं ठीक आहे, आजूबाजूला गेले असतील म्हणून काय जाऊ दे. तरी पण मी ओसोळी काढतोय, खातोय. आणि म्हणून म्हटलं हाक मारून बघूया. हाक मारून बघतोय तर कोण ओत द्यायला कबूल नाही. ओ द्यायला कबूल नाही म्हणून मला थोडंसं असं म्हणजे मनाकडे हे वाटलं. म्हटलं ओ द्यायला कोण कबूल नाही आणि सगळीकडे शांत आहे, त्याच्यामुळे मला पण जरा भीतीच वाटली. आणि नंतर मी जरा थोडंसं असं बाहेर म्हणजे ती झाडी सोडून थोडंसं असं बाहेर आलो, तरी पण तिथे कोण नाही. म्हणजे आजूबाजूला पण बघितलं, तिथे पण कोण नाही. मीच आपलं एकटाच ओसोळी ते काढतोय आणि खातोय. आणि नंतर आजूबाजूला बघितलं, म्हटलं गेले तर कुठे? आणि बघतोय तर म्हणजे अशी माझी नजर समोर पडली. समोर म्हणजे ते गडगा वगैरे असतो कुंपणसारखं, ते दगडांचे ते भिंत अशी, तर तिथे मला ते दिसायला लागले ते 4-5 जण. म्हणजे खरी घडलेली घटना आहे, याच्यात काय म्हणजे फसवणूक किंवा काही एक नाही, प्रत्यक्ष माझ्या बाबतीत घडलेली घटना आहे. आणि ते मला असे दिसायला लागले 4-5 जण, मी हाक मारतोय त्यांची नावं घेऊन, हाताने त्यांना इशारा करतोय, तरी पण ते म्हटलं असं काय थांब, मी त्यांना आणि बोलतोय मी येतोय म्हणून. म्हणून मी काय करायचं, त्यांचं तर मी हाक मारला तर आवाज मला यायचाच नाही त्यांचा. आणि म्हणून मी काय करायचो, मी पुढे जायचो त्यांच्याकडे.
चालत जायचो. पहिल्या आधी सुरुवातीला मी चालतच गेलो. चालत गेलो म्हटलं, परत मला ते काय करायचं, पुढच्या गडग्यात म्हणजे कंपाऊंडमध्ये तिथे मला दिसायला लागले. तिथे दिसायला मी त्यांना हाक मारतोय, त्यांना इशारा करतोय, काय म्हणजे असं माझ्या काहीच हे करायला नाही. म्हणजे आपण मस्करी करतो किंवा तसे कोकारे वगैरे किंवा काय तसंही करायला लागलो, तरी पण ते म्हटलं असं काय बघत नाही काय नाही किंवा काय असं म्हटलं. ह्या गडग्यातून त्या परत गडग्यात मी गेलो. त्या गडग्यात गेलो तर ते मला परत पुढच्या गडग्यात दिसायला लागले. आणि झालं काय, असे मला दिसता दिसता पुढे मग ते मला दिसायचे गायबच झालं. हाताने त्यांना इशारा करतोय, म्हणजे माझ्या आयुष्यात ते मी त्यांना नावं घेऊन पण हाक मारतोय, कोकारा मारतोय, म्हणजे कोकारा म्हणजे ओरडणं बोलतात ते असेल, तसं पण हे करतोय. तसं मला ते पण असं झालं की त्या ते दिसत आहेत तिथे मी जायला लागलो. परत मला ते पुढे दिसायला लागले. असं म्हणता म्हणता त्यांनी मला वाटतं जवळजवळ म्हणजे असं पूर्ण डोंगरच हे केला, फिरवलं त्यांनी. कुठे फिरवलं मला पण काय समजायचं नाही. आणि ज्यावेळी अशी घटना घडली, मी आपले त्यांच्या मागणं जातोय जातोय आणि नंतर ज्यावेळी मला एकदम कुठेतरी आतमध्ये असं ते झाळकट आहे माळरानावर ते मला दिसायचे. गडगं वगैरे होतं ना, माळरान म्हणजे प्लेन होतं. त्या गडग्यातनं त्या गडग्यात म्हणजे ते पूर्ण माळरान प्लेन होतं किंवा झाडी नव्हती किंवा काय नाही, फक्त ते कराड बोलतात तसं होतं आणि गडगा होतं साईडला. नंतर मग त्यांनी पूर्ण एवढं आतमध्ये फिरवलं ना, ते पूर्ण झाळकट म्हणतात ना, झाडी वगैरे, तसं तसं मला दिसायला लागलं. दिसायला लागलं तरी पण मी काय म्हणतच नाही. मी आतमध्ये झाडीत कुठे आलो म्हणजे असं जंगल म्हणतात ना तसं. तरी पण मला ते समजायला कबूल नाही. मी आतमध्ये जंगलात आलो आहे पूर्ण. आणि जो आतमध्ये भरकटत गेलो मी.
कुठेतरी तुमका असा जाणवल्यान का की बाबा तुमका खंय फिरवल्यान किंवा खंय चकवो बसलो किंवा तुमका काय असं वेगळं काय त्या जागेवरती स्पंदन जाणवल्यान का बाबा, ज्या करून तुमका असं वाटलं की काहीतरी अदृश्य शक्ती हा जी माका फिरवता किंवा चकवा दिला माका तरी?
चकवा म्हणजे हे स्पष्टच आपल्या डोळ्यांनीच दिसतं ना, कारण मी तर बघतच होतो. कारण ते मला जे दिसत, माझ्याबरोबर जे होते ना मित्र, ते मला ते दिसत होते. पण मी पुढे गेले की गायब व्हायचे. गायब व्हायचे म्हणजे पूर्ण गायब व्हायचे नाही, ते मग पुढे दिसायचे मला पुढच्या कंपाऊंडमध्ये. मी हाक मारायचो वगैरे सगळं काय करायचो. मग परत मग काय झालं, मग परत त्यांच्याजवळ गेलो ना की ते ते थांबायचे नाही ते. मग ते गायब व्हायचे आणि परत पुढे कंपाऊंडमध्ये दिसायचे. पण ते माझ्या लक्षात आलं नाही, म्हणजे हा प्रकार थोडासा वेगळा आहे असं. म्हणजे मी तर बोलतात ना, फेऱ्यातच मिळालो, तसं झालेलं आहे ते पूर्ण. आणि नंतर मग
म्हणजे कुठेतरी तुम्ही त्याच्या फेऱ्यात अडकले हे तुमका
अडकलो म्हणजे पूर्णपणे.
कळलं. म्हणजे विषय असा की कुठेतरी तुम्ही त्याच्या जाळ्यामध्ये अडकान जायत होते अजून आणि ह्याच्या पुढे गेलं असतं तर कदाचित म्हणजे त्या गवळदेवान तुमका वाचवल्यान, तुमका पाठी आणल्यान त्या क्षणातून.
हां. वाचन हो, खूप. हां.
त्या
ते झालं का पूर्ण जंगलात घुसलो, पण मी पण म्हणजे मला असं समजलं पण नाही, मी पूर्ण जंगलात आहे, मी गवळदेवाला आलो आहे, कार्यक्रम आहे गवळदेवाचा देवाचा. हे म्हणजे मला कुठे म्हणजे डोक्यातच नाही माझ्या.
म्हणजे बुद्धी फिरल्यासारखी ती होता तसं त्यांनी दाखवलं, चित्र दाखवले तुमका फसवणे त्याच्या जाळ्यात अडकूक.
हां. दाखव. हां. तर मग काय झालं, असं म्हणता-म्हणता त्या जंगलातनं झाडीतनं म्हणजे जशी वाट मिळेल तशी मी त्यांच्या मागे गेलो. पण ते ज्यावेळी मी आतमध्ये झाडीत म्हणजे जंगल बोलतात ना, झाडी वगैरे, त्यावेळी मी आतमध्ये घुसले, त्यावेळी मला ते पूर्ण कोणच दिसले नाही. आणि मी पूर्ण आतमध्ये फसले, म्हणजे रस्तच पूर्ण म्हणजे फसले मी. म्हणजे बाहेर कसं पडायचं हे म्हणजे माका समजलंच नाही. आणि ज्यावेळी मी पूर्ण आत गेल्यानंतर एक दगड होता, म्हणजे खडक मोठंसं. त्या खडकावर उभं राहिलोय मी. उभं राहिलं आणि झालं का, ती नदी, ते जंगल म्हणजे असं वेगळंच मला दृश्य दिसायला लागलं. ते पहिलं थोडकं म्हणजे थोड्या वेळासाठी मला एक 5 एक मिनिटं तरी मला ते काय समजलंच नाही, सांगायचं म्हणजे. समजलं नाही आणि मी अक्षरशः म्हणजे रडकुंडीला म्हणजे काहीच नाही ना, पूर्ण घाम फुटलेला अगदी, म्हणजे घामाघूम पूर्ण घाबरायला होतं ना तसं. म्हणजे काहीच सुचायला पण नाही, रस्ता पण दिसायचा नाही किंवा काय कोणाच हे पण नाही दिसायचे. नंतर असं झालेलं, रडकुंडीला आलो पूर्ण आणि नंतर मग थोडंसं रिलॅक्स झाल्यानंतर 5 मिनिटांनी नंतर मला एक वाट दिसली. वाट दिसली आणि ती वाट बघितली मी. त्या वाटेने म्हणजे ती वाट जर पायवाट होती, म्हणजे माणूस म्हणजे बिनधास्त त्या वाटेवरनं जाऊ शकत होता. म्हणजे अशी पायवाट. ती पायवाटने मला माहीत नाही कुठे पायवाट जाते, काय कशी काय जाते, इकडे कुठे जंगलात जाते, डोंगर किंवा काय कोण म्हणजे असं. तर इकडे तर मला नदी दिसते, घरं तर काय दिसत नाही किंवा कोण असे मित्र पण नाही दिसत आणि मला तो कार्यक्रम गवळदेवाचा आहे तो तेवढ्यापुरतं मला म्हणजे पूर्ण हेच झालेलो मी, विसरूनच गेलो. आणि पायवाट दिसल्यावर मला थोडंसं म्हणजे घाम-बिम फुटलेला आणि त्यावेळी मला थोडासा धीर आला. धीर आला तर मी ते पायवाट मी दिसली त्या वाटेने मी वर चालत आलो. वर चालत आलो तर मला काय समजायला कबूल नाही. समजायला म्हणजे मी कुठे आहे, काय आलो ते पण समजायला कबूल नाही. तरी पण मग म्हटलं तीच पायवाट होती, मी काय सोडली नाही पायवाट. त्याच पायवाटेने पुढे आलो. पुढे आल्यानंतर मला एक वड दिसला.
वड दिसला त्याच्यानंतर मला थोडासा धीर आला. धीर आला म्हणजे कशामुळे, तो वाघ पळवतात ना गवळदेवाचा, तो वाघ तिथे येऊन ना तो हे करतात, त्याला पाणी वगैरे देऊन सगळं ते अंगाचं हे असतं ना ते करून वडाबिडा तिथे हे करून टाकतात, खातो किंवा ते तिथे ठेवून देतो. ते वडाचं झाड ज्यावेळी आलं, ते वाघाला पळवतात तिथे, तिथे आल्यानंतर मला म्हणजे सगळं लक्षात आलं की बापरे आलं. नंतर मग बघितलं मी ते गवळदेवाकडे जायची वाट, तिथून तिथं काय म्हणजे वाघ तिथून असा तो म्हणजे 5 एक मिनटं वगैरे चालत जाऊ शकतो एवढी वाट होती ती. आणि नंतर बघितलं तर म्हटलं गवळदेवाची वाट मला आता म्हणजे ती माहीत होती मला. त्या वाटेने मग मी काय केलं, गेलो गेलो आणि बघतोय तर हे सगळे वाघ वगैरे पळवून जेवायला बसलेले. जेवायला बसलेले बघतो तर माझे म्हणजे माझ्याबरोबर जे मित्र होते ना ते पण तिथे.
हं.
आणि मी चाट पडलं आणि तिंका विचारलं, तुम्ही म्हटलं कधी इला, तर म्हणतं आम्ही केव्हाच इलो. ते बोलतात आम्ही केव्हाच इलो. म्हटलं मी याला मग मला समजलं की म्हणजे मी कुठेतरी फसलोय, म्हणजे हे झालं, म्हणजे फिरवलं त्यांनी बाराच्या टकाला, असा प्रकार झाला. आणि ते बोलतात तू कुठे होतास, तू कुठे होता. मी म्हटलं तुमच्याच बरोबर होतं. त्यांका पण माहीत नाही की मी तुमच्या बरोबर असं आहे. आणि मग झालं का, ते जेवायला बसले आणि जेवायला बसले त्यावेळी मला कुठे ते गवळदेवाचं बघितलं ना, वड आला गवळदेवाचा, तिथे पण वडच आहे, मोठा वड आहे आणि तिथे ते गवळदेवाचं देवस्थान आहे. तिथे ज्यावेळी बघितलं ना त्यावेळी मला धीर आला आणि त्यावेळी मग मी म्हणजे असं हे झालो रिलॅक्स.
मग तुमका एवढं जे त्यांनी फिरवल्यान त्या शक्तीन, अदृश्य शक्तीन, आणि जेव्हा तुम्ही ह्यांका गावले तेव्हा ह्यांनी तुमका प्रश्न नाही केलो की बाबा अरे खंय होतस, खडे गेलेलस, तर मित्रांनी ज्याच्यासोबत तुम्ही खेळत होतास?
मित्रांनी विचारले, मी त्यांना सांगितलं, पण ते काय आलं, त्यांना पण माहीत, त्यांना म्हणजे त्यांच्या पण लक्षात आलं नाही मी की त्यांच्या बरोबर आहे म्हणून.
बरोबर. म्हणजे तो कार्यक्रम चालू होतो, 200-300 जण व्यस्त होती त्या कार्यक्रमात, कोण खेळण्यामध्ये, कोण काय बनवण्यामध्ये, तर त्यांका कळलं नाही की तुम्ही त्या होतास.
हां. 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 हां.
किंवा असं पण असू शकतं की त्या शक्तीनं असं दाखवलं असेल की तुमचं एक रूप घेऊन थंय तो राहुलो असतो आणि एकट्याने तुमका हे फिरवत असतो,
किंवा त्यांना ते समजलं पण असेल की मग आपल्याच बरोबर आहे असं त्यांना दाखवाय हे केलं असेल. ते हां.
दाखवलं असेल त्यांनी. बरोबर. आणि तुम्हाला हाही फिरवत ठेवलं.
त्यामुळे त्यांच्या लक्षात नाही आलं असणार.
बरोबर.
पण मी त्यांना बघितल्यावर चाट पडलंय की म्हटलं तुम्ही इकडे कसे काय म्हणून.
बरोबर. म्हणजे तुम्हाला तिकडे फिरवत ठेवलंय आणि हाही तुमका
मला त्याने एकट्याला फिरवलं आणि ते सुरक्षित आले. असं झालं. ते बाराचा फेरा वगैरे बोलतात ना.
बरोबर.
ते पण ते गवळदेवाची कृपा म्हणून मी सुरक्षित, नाहीतर असे प्रकार घडलेले आहेत की काय काय जण म्हणजे आमच्या इकडे झालेले आहेत ते प्रकार. त्यावेळी गुरं वगैरे घेऊन जायचे ना वरती चरायला पावसाळ्याच्या वेळी, त्यांना वरती झाडावर पण ठेवलेलं आहे असं 2-2 3-3 दिवस.
बरोबर. हां. अरे बापरे!
हां, ती म्हणजे खरी घटना आहे, पण ते म्हणजे असं हे नाही फेक किंवा काय नाही, पण त्यांना ठेवलेलं आहे. ते बोलतात काहीतरी असं त्याला बोलतात ते कोणतरी असं ठेवून तो ठेवतो त्यांना. बाकी काय होत नाही त्याला, पण काय होत माहीत आहे, त्याला खाली जाणारी माणसं वगैरे ना त्याला दिसतात, तो आपल्याला दिसणार नाही, तो हाक मारतो पण त्याला ते दिसतात, पण आपल्याला समजणार नाही.
हो. गिर गिऱ्या गिऱ्या.
हां, असं काहीतरी तो प्रकार आहे. ते असं नेऊन पण ठेवतात झाडावर.
हो.
असे म्हणजे ते गवळदेवा दिवशी घडलेली घटना म्हणजे अजून माझ्या लक्षात आहे. म्हणजे असं जर मी आता बोलतोय ना तरी पण माझ्या अंगावर शहारे येत आहेत.
हं.
म्हणजे ती कसं माझ्या प्रत्यक्ष घडलेली असल्यामुळे माझ्या बाबतीत म्हणून मला ते जे अजून बोलताना पण शहारे येत आहेत, म्हणजे मला अजून भीती वाटते.
तुम्हाला असे आणखीन व्हिडिओ पाहायचे असतील तर आपल्या Chahool YouTube चॅनलला सबस्क्राईब.